नमस्कार. तुमचं घर जर वास्तूप्रमाणे असेल, त्यातील वस्तू या वास्तूप्रमाणे असतील तर तुम्हाला कोणत्याही अडचणी येत नाही. घरावर लक्ष्मी मातेची कृपा सदैव राहते. आर्थिक अडचणीही येत नाही. घरात सुख शांतीही नांदते असं वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले आहे. वास्तुशास्त्रात अन्य साधारण महत्त्वही आहे. जेव्हा तुम्ही एखादं नवं घर घर बांधता किंवा खरेदी करत असता तेव्हा तुम्ही ते घर वास्तुशास्त्रानुसार बांधले आहे की नाही हे पाहता. केवळ घरच नाही तर घरातील वस्तू देखील वास्तुशास्त्राच्या नियमानुसार असायला हवे. असंही मानलं जातं की अन्यथा तुम्हाला अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. घरामध्ये काहीही कारण नसताना वाद होतात. तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुमच्या हातात पैसा टिकत नाही. अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. मात्र तुमचं घर जर वास्तुशास्त्राप्रमाणे असेल, त्यातील वस्तू या वास्तुशास्त्राप्रमाणे असतील तर तुम्हाला कोणतेही अडचण येत नाही. घरावर लक्ष्मी मातेची कृपा सदैव राहते. आर्थिक अडचणी येत नाहीत. घरात सुख शांतीही नांदते. आरोग्यही लाभते. असं मानलं जातं. तुमच्या घरामध्ये जिन्याखाली असलेल्या जागेला देखील वास्तुशास्त्रामध्ये विशेष महत्त्व आहे. काही गोष्टी या जिन्याच्या खाली असलेल्या मोकळ्या जागेत चुकून ठेवू नका, त्या अशुभ परिणाम देत असतात. वास्तुशास्त्र सांगतं की त्यामुळे या घरात राहणाऱ्या व्यक्तींना वेगवेगळ्या संकटाचा सामना करावा लागतो. जिन्याच्या खाली कधीही टॉयलेट नसावं. तुमच्या घरामध्ये जिन्याच्या खाली टॉयलेट आहे का? वास्तुशास्त्रामध्ये याला खूपच अशुभ मानलं गेलेलं आहे. टॉयलेटमध्ये नकारात्मकता ऊर्जा असते. जर तुमच्या जिन्याखाली टॉयलेट असेल तर त्याचा मोठा नकारात्मकता परिणाम तुमच्यावर होतो. त्यामुळे आयुष्यात अनेक अडचणी येऊ शकतात. आर्थिक संकटे येतात. आरोग्याच्या विविध समस्या निर्माण होतात. असंही वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले आहे की तसेच तुमच्या घराच्या छतावर देखील काही गोष्टी ठेवणे वास्तुशास्त्रात अशुभ मानलं जातं. ज्यामध्ये तुम्ही तुमच्या रागात घराच्या गच्चीवर चुकूनही गंज लागले असेल ठेवू नका. वास्तुशास्त्रात सांगते की त्याचप्रमाणे मोडलेल्या वस्तू आणि घरातील रद्दी छतावरही ठेवू नका असंही वास्तुशास्त्रात म्हटलेले आहे. या वस्तू नकारात्मकता ऊर्जेचे प्रतीक असतात, त्याचा परिणाम तुमच्यावर होतो. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.